नववधूच्या घरी होळीचा सण देऊन परतीच्या वाटेवर असलेल्या अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील माळोदे कुटुंबावर काळाने झडप घातली असून अज्ञात वाहनाच्या धडकेत कारमधील डॉक्टर पुत्रासह आईचा जागीच मृत्यू झालाय, तर वडील गंभीर स्वरूपाने जखमी झाल्याची घटना खामगाव बाळापूर मार्गावरील हॉटेल सुदर्शन ढाब्याजवळ 31 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान घडली आहे. बाळापूर येथील रहिवासी रामराव लक्ष्मण माळोदे यांचा मुलगा दंतशल्य चिकित्सक डॉक्टर निलेश रामराव माळोदे वय वर्ष 27 याचा विवाह इंदोर येथील एका मुलीशी ठरला होता. सदर नववधूला होळीचा सण देण्याकरिता रामराव लक्ष्मण माळोदे, डॉक्टर निलेश रामराव माळोदे व सौ संगीता रामराव माळोदे हे तिघे कार क्रमांक MH 30 BB 5582ने इंदोर येथे कार्यक्रम आटपून आज 31 मार्चच्या संध्याकाळी परत बाळापूर येथे येत असताना गावाच्या वेशीवर पोहोचताच त्यांच्या कारवर काळाने घाला घातलाय. अकोलाकडून खामगावच्या दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याच्या कार्याला समोरून धडक दिली आहे. या धडकेत कार 3 ते 4 वेळा पलटी खाऊन रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळली आहे. या अपघातात डॉक्टर निलेश माळोदे व त्यांची आई सौ संगीता माळोदे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर वडील रामराव माळोदे हे गंभीर स्वरूपाने जखमी झाले. त्यांना नागरिकांनी तातडीने खामगाव येथील खासगी रुग्णालयात उपचारात दाखल केले आहे. डॉक्टर निलेश रामराव माळोदे यांचा येत्या 20 एप्रिल रोजी विवाह पार पडणार होता. त्यांच्या विवाहाची जवळपास सर्व तयारी झालेली होती. नातलगांना निमंत्रण सुद्धा पाठवण्यात आले होते, परंतु लग्नाआधीच त्यांच्यावर काळाने अचानक घात घातल्याने माळोदे कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.